Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे उद्या होणाऱ्या हिराजश्री दोन हजार पंचवीस शरीर सौष्ठव स्पर्धेच्या ट्रॉफीचे उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनावरण. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वाधिक बक्षिसांची लयलूट असलेल्या आणि शरीर सौष्ठव प्रेमींना पर्वणी ठरणाऱ्या हिराजश्री दोन हजार पंचवीस भव्य राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन शनिवार एक मार्च रोजी करण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी एकूण सात लाख रुपयांची बक्षिसे ठेवण्यात आली असून यामध्ये अनेक नामांकित शरीर सौष्ठवपटू सहभागी होणार आहेत. या स्पर्धेचे खास आकर्षण म्हणून प्रसिद्ध सेलिब्रिटी ट्रेनर मनीष अडविलकर उपस्थित राहणार असून डॉक्टर प्रशांत मदने यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे, अशी माहिती हिराज फाउंडेशनचे प्रमुख दीपक माने सर आणि बाळासाहेब माने यांनी दिली. दरम्यान, आज शुक्रवार अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते या स्पर्धेच्या ट्रॉफीचे अनावरण करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी उद्या होणाऱ्या हिराजश्री दोन हजार पंचवीस या शरीर सौष्ठव स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी ठाणे शिवसेना शिंदे गट शाखा प्रमुख धनंजय माने उपस्थित होते. तर हिराजश्री दोन हजार पंचवीस ही स्पर्धा शरीर सौष्ठव क्षेत्रातील खेळाडूंसाठी एक सुवर्णसंधी ठरणार असल्याचे बोलले जात आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.